Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपा आक्रमक. उद्या राज्यभरात आंदोलन करणार, चंद्रशेखर बावनकुळेंचा इशारा. तर चवदार तळ्यावर आव्हाडांकडून डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोचा अवमान झाल्याचा आरोप. मनुस्मृती फाडताना आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा अवमान. विरोधकांच्या टीकेनंतर आव्हाडांनी केली दिलगिरी व्यक्त. विधान परिषदेच्या चार पैकी दोन जागा काँग्रेस लढवणार. महाविकास आघाडीच्या बैठकी अगोदरच नाना पटोलेंची घोषणा. पटोलेंच्या घोषणेमुळे महाविकास आघाडीत नाराजी नाट्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची संजय राऊतांना मानहानीची नोटीस. राऊतांचा शिंदेंवर निवडणुकीत पैसे वाटपाचा आरोप. माफी मागितली नाही तर खटला दाखल करणार, मुख्यमंत्र्यांचा इशारा. पुणे हिट अँड रन प्रकरणातील दोषींना सरकारकडून वाचवण्याचा प्रयत्न. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंचा सरकारवर गंभीर आरोप. पुण्यातल्या पोर्शे अपघात प्रकरणी दोनही डॉक्टरांचं निलंबन. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हळनोर यांचं निलंबन. ससून रुग्णालयातल्या दोनही डॉक्टरांवर कारवाई. पुणे अपघातातील आरोपीच्या रक्ताचा नमुना बदलण्यात डॉक्टर अजय तावरे हाच मास्टरमाइंड. विशाल अग्रवालनं डॉक्टर अजय तावरेंशी संपर्क साधला, त्यांच्यात आर्थिक व्यवहारही झाला, पोलीस अधिकाऱ्यांची माहिती. दिल्लीमधल्या काही भागांमध्ये रेकॉर्ड ब्रेक तापमान. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तापमानाचा पारा बावन्न पूर्णांक तीन अंश सेल्सिअस. गेल्या वर्षीच्या तुलनेत दिल्लीमधलं तापमान पाच अंश सेल्सिअसनं वाढलं. पिंपरी चिंचवडमध्ये उद्या पाणी पुरवठा बंद राहणार. जलशुद्धीकरण केंद्राच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद केला जाणार. पाणी साठवून ठेवा, महानगरपालिकेचं आवाहन. मान्सूनची प्रतीक्षा संपली. केरळमध्ये पुढच्या चोवीस तासात मान्सूनचं आगमन, तर महाराष्ट्रामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता.